नमस्कार मित्रांनो, VIRAL LIVE या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मला खूप साऱ्या कमेंट्स आल्या होत्या, त्यानंतर मी G M C Chhatrapati Sambhajinagar Aurangabad यासाठी पुन्हा एक व्हिडिओ बनवत आहे की खरंच एवढे कमी फॉर्म्स आलेले आहेत का, कॅटेगरीनुसार खरंच एवढा कमी cut off जाईल का, याविषयी आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत आणि त्याविषयी सत्यता मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहूयात. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनल व्हिडिओला लाईक करा. तर त्या कमेंट्समध्ये खूप सारे बोलले होते की एवढे कमी फॉर्म्स ही माहिती तुम्हाला कुठून भेटली, काय झालं. <clears throat> तर मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये ही माहिती सांगितली होती की ई सकाळ वृत्तानुसार G M C Aurangabad Chhatrapati Sambhajinagar येथील ग्रुप डी तीनशे सत्तावन्न पदांच्या भरतीसाठी राज्यभरातून वीस हजार चारशे सदुसष्ट उमेदवार नोंदले गेले. म्हणजे या भरतीसाठी एकूण वीस हजार चारशे सदुसष्ट अर्ज नोंदणी झाल्या आहेत. तसेच या परीक्षेत पाच हजार आठशे बारा उमेदवार गैरहजर होते, ज्यामुळे उपस्थिती प्रमाण सुमारे अठ्ठावीस टक्के अनुपस्थिती नोंदवली गेली आहे. तर हे खरं आहे मित्रांनो, कारण एक्झामचे जे सेंटर्स आहेत हे खूप कमी होते. काही आता काही मुलांनी पुण्यामध्ये एक्झाम दिला, त्यांचं सेंटर त्यांनी फर्स्ट जो आपला प्रिफरन्स आहे तो छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद दिला होता. काहींचे सातारामधली मुलंसुद्धा पुण्याला आली होती, कारण त्यांनी सेंटर खूप कमी ठेवले होते. आणि मित्रांनो, जर एक लाख फॉर्म जर असते तर कॉमन सेन्सचा हा भाग आहे की एक्झाम किती सत्रामध्ये झालेली आहे. एका दिवसामध्ये काही काही एक दोन शिफ्टमध्ये सुद्धा एक्झाम झालेल्या आहेत, हे आपणास माहिती आहे. एका दिवसामध्ये सर्वात जास्त जागा कशासाठी होत्या? चतुर्थ कर्मचारी यासाठी सर्वात जास्त जागा होत्या आणि त्यासाठी एकाच दिवसाच्या तीन शिफ्टमध्ये एक्झाम पूर्ण झालेली आहे. एक लाख विद्यार्थी जर असते तर एवढ्या दोन तीन दिवसामध्ये एवढी पूर्ण एक्झाम झाली असती का? आणि एकाच दिवसामध्ये फक्त पहिल्या शिफ्टमध्ये टोटल चतुर्थ कर्मचारीसाठी होतं, नंतर दुसऱ्या आणि तिसऱ्या शिफ्टमध्ये दुसऱ्या पोस्टसाठीच्या पण एक्झाम त्यामध्ये घेण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे फॉर्म्स <clears throat> जे आहेत ते वीस एकवीस हजारच्या आसपासच गेलेले आहेत. खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी वीस हजार लास्ट जो नोंदणी क्रमांक आहे तो पन्नास पंचावन्न हजारच्या आसपास गेलेला होता. परंतु मो खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी दोन दोन तीन तीन चार चार रजिस्ट्रेशन केलेलं होतं, परंतु फॉर्म्स काही भरलेलेच नाही. ई डब्ल्यू एसचा एक इश्यू होता, त्यामुळे त्यामध्ये खूप साऱ्या मुलांनी फॉर्म्स भरले आणि शेवटी तो इश्यू क्लिअर झाला नाही, त्यामुळे फॉर्म्सच भरलेले नाही आहेत. खूप साऱ्या कमेंट्स तुम्ही पाहू शकता. त्यामुळे अर्ज हे कमीच झालेले आहेत. आणि जर पन्नास हजार एक लाख विद्यार्थी असते तर एवढ्या सत्रामध्ये एक्झाम झाली असती का, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. त्यामुळे दोन तीन दिवसामध्येच एक्झाम उरकलेली आहे. ह्या तीन दिवसांमध्ये ते दोन चार दिवसामध्ये जर एक्झाम होत असेल तर हे वीस ते पंचवीस हजार विद्यार्थ्यांच्या आसपासच असेल, हा आपण विचार करू शकता. त्यानंतर cut off विषयी मी बोललो होतो.
तर मित्रांनो, एक्झाम जरी ग्रुप डीची होती तरी पण लेवल ही थोडी हार्डच होती. मॅथ थोडं हार्डच होतं. मॅथ आणि रिजनिंग सोपं होतं, बाकी करंट अफेअर्स हार्ड होतं आणि मराठी पण हार्ड गेलेलं आहे मुलांना. मार्क सगळ्यांचे खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे पाहिलेले आहेत, कोणीही जास्त एकशे पन्नासच्या आसपास मुलं आहेत. आणि विचार करा ओपनसाठी म्हणजे ओपनसाठी खूप साऱ्या जागा आहेत. जरी मुलांना जास्त जास्त मार्क्स असतील एकशे पन्नास एकशे साठ तरी ओपनमध्येच वरती जातील. जे खूप जास्त मार्क्सवाले आहेत हे वरतीच जाणार आहेत आणि खूप साऱ्या विद्यार्थ्यांना दीडशेच्या आत मार्क्स आहेत. म्हणजे कॅटेगरीनुसार जर विचार केला तर cut off हा कमीच राहील. तुम्ही रिझल्ट आल्यानंतर <clears throat> माझ्या व्हिडिओला लाईक करा, रिझल्ट आल्यानंतर तुम्ही माझ्या व्हिडिओला कमेंट करा. तर मित्रांनो, यानुसार सर्वांचा cut off हा कमीच राहणार आहे. कुणी काहीही सांगितलं तरी मी पुन्हा एकदा सांगतो, प्रत्येक कॅटेगरीनुसार cut off हा कमीच राहील, कारण खूप कमी मुलांना जास्त मार्क्स आहेत. थोडेच विद्यार्थी असे आहेत की ज्यांना एकशे पन्नास, एकशे पंचावन्न, एकशे साठ, एकशे सत्तरचा तर अजून मी कोणाचंच कमेंट वाचलेले असूही शकतात, परंतु ते सगळं सर्वजण ओपनच्या ज्या पोस्ट आहेत त्याच्यामध्ये सर्वांचा नंबर लागेल आणि कॅटेगरीनुसार सर्वांचा cut off हा कमी राहील. तर माझ्या अंदाजे मित्रांनो एकशे वीसपासून सुद्धा मुलं बसू शकतात. अजून नॉर्मलायझेशन व्हायचं आहे. नॉर्मलायझेशनमध्ये पाच सहा मा चार सहा मार्क्स इकडे तिकडे प्रत्येकाचे होणार आहेत. जास्त सतरामध्ये एक्झाम नव्हती, त्यामुळे फक्त एकाच मला चतुर्थ कर्मचारीची जी आहे तीच तीन सतरामध्ये एक्झाम झालेली आहे, त्यामुळे फक्त त्याच पोस्टचं नॉर्मलायझेशन होईल, बाकी कोणत्याही पोस्टचं होणार नाही. आणि पार एकशे वीस मार्क्सवालासुद्धा बहुतेक बहुतेक या सिलेक्शनमध्ये बसू शकतो. त्यामुळे मित्रांनो, होप तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल आणि मी येणाऱ्या काळामध्ये अशा काही व्हिडिओज बनवणार आहे की ज्या खूप उपयुक्त असे क्वेश्चन्स असणार आहेत की जे I am P आहे ट्रिकनुसार, की ते क्वेश्चन्स तुमचे पाठच पाहिजेत. त्यातला question M P S C असो, ग्रुप ए असो, ग्रुप बी असो, ग्रुप सी असो, ग्रुप डी असो, कोणत्याही पोस्टसाठी तुम्हाला खूप उपयुक्त ठरतील की ते क्वेश्चन्स प्रत्येकाचे पाठच पाहिजेत. ते हातचे मार्क्स कोणी सोडत नाही, ते तुम्ही सोडू नका. असे खूप I M P I M P मी तुम्हाला सांगणार आहे की जे तुम्हाला टॉपिक प्लस त्या टॉपिकमधले I am P questions आणि त्यांचे आन्सर्स विथ ट्रिक सांगणार आहे. जर तुम्हाला हे पाहिजे असेल तर कमेंट करा, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.